नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा संपली, जाणून घ्या तुम्हाला 2,18,000 रुपये कधी मिळतील. याबाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जर तुमच्या कुटुंबातील कोणी केंद्रीय कर्मचारी असेल तर आता लॉटरी लागणार आहे. केंद्रातील मोदी सरकार लवकरच एक मोठा निर्णय घेणार असून त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा सुखद धक्का बसणार आहे. सरकार लवकरच प्रलंबित डीएचा थकबाकी खात्यात जमा करेल. ही एक मोठी भेट असेल असेही मानले जात आहे. मोठ्या संख्येने कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार असून हा सर्वांसाठी बूस्टर डोस सारखा सिद्ध होईल. याशिवाय असे मानले जाते की फिटमेंट फॅक्टर देखील वाढवला जाऊ शकतो, जो एखाद्या मोठ्या भेटवस्तूसारखा असेल. यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होईल, ज्यामुळे सर्वांना मोठी मदत मिळेल. सरकारने अधिकृतपणे काहीही सांगितले नसले तरी मीडिया रिपोर्टमध्ये असा दावा केला जात आहे. डीएची थकबाकी कधी आणि किती काळासाठी मिळणार याबाबतची चर्चा जाणून घ्या. लोकसभा निवडणुकीमुळे देशभरात आचारसंहिता लागू झाली असून त्यातच केंद्रीय कर्मचाऱ्यांना डीए थकबाकीसह भेट देण्याची चर्चा जोर धरू लागली आहे. सरकार लवकरच प्रलंबित डीएची थकबाकी खात्यात हस्तांतरित करू शकते. ही एक मोठी भेट असेल. 18 महिन्याची रक्कम सरकार पाठवणार आहे. 1 कोटीहून अधिक कुटुंबांना याचा फायदा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021 या कालावधीत डीए थकबाकीचे पैसे खात्यात पाठवले नव्हते. त्यामुळे ते कोरोनामुळे झालेले आर्थिक नुकसान मानले जात होते. तेव्हापासून कर्मचारी सातत्याने याबाबत मागणी करत आहेत. मात्र शासनाने अद्याप अंमलबजावणी केलेली नाही. लोकसभा निवडणुकीनंतर सरकार ही रक्कम केव्हाही पाठवू शकते, मात्र अधिकृतपणे काहीही जाहीर करण्यात आलेले नाही. तर मंडळी, इतक्या डीएचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळत आहे.
सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% डीएचा लाभ मिळणार असून त्यामुळे पगारही वाढणार आहे. काही दिवसांपूर्वी सरकारने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी 4% डीए जाहीर केला होता. त्यानंतर तो 50% झाला. यापूर्वी कर्मचाऱ्यांना 46% डीएचा लाभ मिळत होता. वाढीव डीएचा लाभही मोठ्या संख्येने मिळणार आहे. सरकार दरवर्षी दोनदा डीए वाढवते, ज्याचे दर 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून प्रभावी मानले जातात. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.